दारावर येणारे गोंधळी किंवा नंदी बैल किंवा पिंगळा या जुन्या काळातील आपल्या रूढी परंपरेप्रमाणे हे लोक दारावर येऊन गोंधळ घालत असत. तसेच पिंगळा ज्योतिष सांगत असे, भविष्य सांगत असे. असे हे गोंधळी किंवा दारावर येणारे भटक्या जमातीतील लोक आता फारच कमी झालेले आहेत. परंतु आज असाच एक गोंधळी आमच्या दारावर आलेला होता आणि तो तुळजापूरचा गोंधळी असून तुळजाभवानीचा तो गोंधळ सांगत होता. असे दारावर येणारे लोक हल्ली फारच कमी झालेले आहेत आणि पूर्वी ते लोक दारोदारी फिरून धान्य वगैरे गोळा करत असत आणि आपल्या लोकांचं मनोरंजन देखील करत असत. तर असेच एक गोंधळी आज आलेले आहेत, ते आपण पाहूया.
ओरिजिनल भवानीचा गोंधळी. या जातीत दोन जाती आहेत. मी रिवराय गोंधळी, ओरिजिनल भवानीचा हिंदू गोंधळी. सीताराम महादेव काटे, राहणार मोरगाव, तालुका बीड, जिल्हा बीड. ही माझा व्यवसाय पिढीना पिढी चालू आहे. आदरती नाही, आदरती हा चंबळ म्हणजे आदरती नाही. मी पिढीना पिढी आता मी राखलेलं आहे. आता पण माझे मुलं करीत नाहीत, पण मी आता आणलंय कडेला. माझं 74 वर्ष चालू आहे, मी अजून सोडलेलं नाही.
किती वर्षापासून करता?
जवळजवळ 74 वर्ष झालं.
नाही नाही, हे व्यवसाय हा गोंधळी, हां.
वयाच्या 10व्या वर्षापासून चालू आहे.
आणि कुठल्या कुठल्या गावात फिरताय कुठल्या कुठल्या गावात फिरता?
मला शिक्षण नाही.
सगळी गावात?
कोल्हापूर, कोकणात, पुण्यामध्ये, पुन्हा इकडे मिरज, लांबवर जातो मी.
बरोबर.
गोकुळ गाव, पुन्हा इकडे पार कुठवर आपलं तिकडे जाईन तिकडे गोंधळ आला की पळतोय.
आणि कुठल्या देवीचा गोंधळ घालता?
मी भवानीचा, ज्योतिबाचा, सिद्धनाथाचा, काळभैरवनाथाचा, महालक्ष्मीचा हा गोंधळी गोंधळ घालतो.
आता
पाव मला ग, पाव मला जगदंबा भवानी, पाव मला अंबा जगदंबा, पाव मला ग, पाव मला जगदंबा भवानी, पाव मला अंबा जगदंबा. शिवाजी राजा भक्त झाला, शिवाजी राजा होऊन गेला, भवानी माता प्रसन्न त्याला, देवी प्रसन्न झाली त्याला, ढाल तलवार दिली शिवाजीला, ढाल तलवार दिली शिवाजीला, पाव मला ग, पाव मला जगदंबा भवानी, पाव मला अंबा जगदंबा, ए पाव मला.
पाव मला जगदंबा भवानी, पाव मला अंबा जगदंबा. दिनाने झालं तुझ्या पायी, हे दिनाने झालं तुझ्या पायी, भेट दे ग माझे आई, भेट दे ग माझे आई, पाव मला ग, ए पाव मला जगदंबा भवानी, पाव मला अंबा जगदंबा, पाव मला ग, पाव मला जगदंबा भवानी, पाव अंबा जग.